राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पंजाब आणि जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी यंदा भारत पाकमध्ये स्वातंत्र्यदिनी मिठाईची देवाणघेवाण होणार नाही, बीएसएफच्या जवानांनी दिली माहिती. लातूरच्या पालकमंत्री पंकजा मुंडेंनी केली दुष्काळी भागाची पाहणी. लोकनेते विलासराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उद्या खासदार शरद पवार यांच्या हस्ते. लातूर जिल्हा सहकार बोर्ड व लक्ष्मी बँकेच्या सभासदांसाठी अठरा ऑगस्ट रोजी शिक्षण कार्यक्रमाचे आयोजन. राज्याचे जल आयुक्तालय मराठवाड्यातील औरंगाबाद येथे स्थापन करा, शिवसेना लातूर जिल्हा प्रमुख बालाजी भोसले यांची जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, दिवाळी, ईद अशा सणांना भारत आणि पाकिस्तान या सख्या शेजारी देशामध्ये मिठाईची देवाणघेवाण करण्याची परंपरा आहे. मात्र यंदा पाककडून मिठाई स्वीकारणारही नाही आणि देणारही नाही असा पवित्रा बीएसएफच्या जवानांनी घेतला आहे. दरवर्षी वाघा बॉर्डरवर मिठाई देऊन शुभेच्छा दिल्या जातात. मात्र गेल्या महिन्यात पंजाब आणि जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी यंदा कोणतीही भेटवस्तू स्वीकारणार आणि देणार नसल्याचं बीएसएफ तर्फे स्पष्ट करण्यात आलं आहे. सध्याची परिस्थिती पाहता नरमाईची भूमिका घेणं जमणार नसल्याचंही एका अधिकाऱ्याने सांगितलं. चौदा ऑगस्ट रोजी पाकिस्तानचा तर पंधरा ऑगस्ट रोजी भारताचा स्वातंत्र्य दिन असतो. गेल्या महिन्यात ईदला पाकिस्तानने मिठाई नाकारण्यात आली होती. तेव्हापासूनच भारत पाकच्या सीमेवरील कटुता अधोरेखित झाली. जिल्ह्यात मागील सलग तीन वर्षापासून सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने निर्माण झालेल्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी बुधवारी राज्याच्या ग्रामविकास, जलसंधारण, रोजगार हमी योजना आणि महिला व बालकल्याण मंत्री तथा पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी पाहणी दौरा केला. या दौऱ्यात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनकर जगदाळे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जिल्हा विकास अधिकारी मोहन भिसे, तहसीलदार अजित कारंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मुंडे यांनी लातूर व रेणापूर तालुक्यातील शेतीची प्रत्यक्ष पाहणी करून पीक परिस्थितीचा आढावा घेतला व शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रारंभी त्यांनी विश्रामगृहात केंद्रीय पथकाशी मराठवाड्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थितीवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी कोणत्या प्रकारचे नियोजन करता येईल याबाबत चर्चा करून माहिती घेतली.
लातूर येथील जिल्हा परिषद परिसरात उभारण्यात आलेल्या लोकनेते विलासराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उद्या दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता खासदार शरद पवार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यपाल शिवराज पाटील चाकूरकर राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. विशेष अतिथी म्हणून पालकमंत्री पंकजा मुंडे, माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण, श्रीमती वैशालीताई देशमुख, विलासराव देशमुख सेंटरचे अध्यक्ष उल्हास पवार, आमदार दिलीपराव देशमुख, खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, रवींद्र गायकवाड, बसवराज पाटील, आमदार विनायकराव पाटील, सतेज पाटील, आमदार अमित देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आता बातमीपत्र विस्ताराने. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जिल्हा सहकार बोर्ड व लक्ष्मी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संयुक्त विद्यमाने अठरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता श्री मारवाडी राजस्थान शिक्षण संस्थेच्या स्विमिंग पूल येथील सभागृहात लक्ष्मी अर्बन बँकेच्या सभासदासाठी शिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मीकांत कुलकर्णी यांनी दिली आहे. या शिक्षण कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा उपनिबंधक बी एल वांगे, जिल्हा सहकार बोर्डाचे चेअरमॅन विजय कुमार पाटील, बँकेचे chairman Ashok Agarwal, vice chairman Suryaprakash Dhoot यांची उपस्थिती राहणार आहे. या शिक्षण कार्यक्रमास लक्ष्मी अर्बन बँकेच्या सभासदांनी उपस्थित राहावे असे आवाहन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मीकांत कुलकर्णी व संचालक मंडळाने केले आहे. राज्याचे जल आयुक्तालय मराठवाड्यातील औरंगाबाद येथे स्थापन करावे अशी मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख बालाजी भोसले यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. जल आयुक्तालय मराठवाड्यातील औरंगाबाद येथे स्थापन झाल्यास त्याचा मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील कोरडवाहू शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. तसेच राज्याच्या अन्य भागासाठीही ते उपयुक्त ठरणार आहे. कृषी आयुक्तालयाकडे अन्य योजना व कृषी विषयक मोठी कामे असल्याने त्यांना एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रमाची पूर्णपणे अंमलबजावणी करता येत नाही. त्यामुळे सतत दुष्काळाच्या छायेत असणाऱ्या मराठवाड्यात जल आयुक्तालय स्थापन करावे अशी मागणी भोसले यांनी या निवेदनात केली आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पहिल्या श्रावणी सोमवारी सतरा ऑगस्टला लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वराची महापूजा केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या हस्ते. कोर्टाने उठवली मॅगीवरील बंदी, सहा आठवड्यांनी येणार बाजारात. शिक्षण मंत्री विनोद तावडे लातूरात, वैद्यकीय महाविद्यालयाला दिली भेट. पंचायत राज समिती पंचवीस आमदारांसोबत करणार पुढील महिन्यात नांदेड जिल्हा दौरा. लोकनेते विलासराव देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त उद्या मुंबईत शेतकऱ्यांच्या आत्महत्या समस्या आणि उपाय या विषयावर किशोर तिवारी यांच्या व्याख्यानाचे आयोजन. हवामान अंदाज आज पंचवीस अंश सेल्सिअस ते सत्तावीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: आयुष्यात अनेक संधी चालून येतात, आपण जर का त्या पकडल्या नाही तर दोष आपला आहे. या संधी पकडण्यासाठी आपण नेहमी तयार असले पाहिजे, नंतर दैवाला दोष देण्यात काय अर्थ आहे. सुधीर सोनवणे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पंजाब आणि जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी यंदा भारत पाकमध्ये स्वातंत्र्यदिनी मिठाईची देवाणघेवाण होणार नाही, बीएसएफच्या जवानांनी दिली माहिती. लातूरच्या पालकमंत्री पंकजा मुंडेंनी केली दुष्काळी भागाची पाहणी. लोकनेते विलासराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उद्या खासदार शरद पवार यांच्या हस्ते. लातूर जिल्हा सहकार बोर्ड व लक्ष्मी बँकेच्या सभासदांसाठी अठरा ऑगस्ट रोजी शिक्षण कार्यक्रमाचे आयोजन. राज्याचे जल आयुक्तालय मराठवाड्यातील औरंगाबाद येथे स्थापन करा, शिवसेना लातूर जिल्हा प्रमुख बालाजी भोसले यांची जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.